नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Jotiram Ghadage, तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय बारामती, स्वायत्त महाविद्यालय अर्थशास्त्र विभाग, FYBCom- Banking and Finance या विषयासाठीचा हा व्हिडिओ आहे. मित्र हो, आपण लास्ट लेक्चरमध्ये सेकंड सेमिस्टरसाठी जो काही सिलेबस होता किंवा सिलेबस आहे तो आपण समजून घेतला होता. अर्थातच जसं की मी तुम्हाला लास्ट लेक्चरमध्ये म्हटलं होतं त्याप्रमाणे आपण या लेक्चरपासून प्रत्येक चॅप्टरमधील प्रत्येक कंटेंट्स डिटेलमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. पहा, सेमिस्टर फर्स्ट सेकंडमध्ये जो काही पहिला चॅप्टर आहे, या पहिल्या चॅप्टरमध्ये जो पहिला कंटेंट्स आहे तो म्हणजे चलनक्षम दस्तऐवज, निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट. चलनक्षम दस्तऐवजालाच इंग्लिशमध्ये निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट असं म्हटलं जातं. आपण सर्वप्रथम चलनक्षम दस्तऐवज म्हणजे काय, त्याचा अर्थ आणि त्याची व्याख्या समजून घेणार आहोत. साध्या आणि सोप्या शब्दामध्ये चलनक्षम दस्तऐवज म्हणजे असा दस्तऐवज की जो चलनक्षम असतो. म्हणजेच काय, तर प्रत्यक्षात असा दस्तऐवज की जो पैसा नसतो मात्र पैशाचे कार्य करतो. चलनक्षम दस्तऐवज म्हणजे काय, तर असा दस्तऐवज की जो पैसा नसतो मात्र पैशाचे कार्य करतो, याला चलनक्षम दस्तऐवज असं म्हणतात. खरं तर प्रत्यक्षात जे काही व्याख्या आहे ती समजून सांगण्याच्या अगोदर तुम्हाला एक उदाहरण देतो. चलनक्षम दस्तऐवज कशाला म्हणतात, तर चेकला चलनक्षम दस्तऐवज म्हणतात. चेक एक साधन आहे. चलनक्षम दस्तऐवजाचं चेक हे एक साधन आहे. चेकलाच आपण मराठीमध्ये धनादेश असं म्हणतो. हे तुम्हा सर्वांना माहीत आहे की बँक चेक देत असते आणि आपण त्या चेकचा वापर करत असतो. त्या चेकचा वापर आपण काय म्हणून करत असतो, तर पैसे देण्यासाठी किंवा पैसे घेण्यासाठी चेकचा वापर आपण करत असतो. मित्र हो, प्रत्यक्षात चेक हा पैसा नाही. जरी चेक हा पैसा नसला, पैशाची नोट जरी नसली तरी आपण पैसे देण्यासाठी किंवा पैसे घेण्यासाठी या चेकचा वापर करतो. आणि म्हणूनच चेक हा एक असा दस्तऐवज आहे की जो प्रत्यक्षात पैसा नसतो मात्र पैशाचे कार्य करतो. म्हणून या चेकला चलनक्षम दस्तऐवज, निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट असं म्हणतात. मला वाटतं चेकचं उदाहरण तुम्हाला दिल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की चलनक्षम दस्तऐवज म्हणजे काय. आपण त्याची व्याख्या समजून घेऊया. पहा, पहिली व्याख्या या ठिकाणी दिलेली आहे.
ज्या पत्रकाद्वारे वचनचिठ्ठी, हुंडी किंवा धनादेशाद्वारे एक व्यक्ती ते पत्र घेऊन येणाऱ्यास किंवा तो आदेश देईल त्याला विशिष्ट रक्कम देण्याचा आदेश देते, त्या पत्रकास चलनक्षम दस्तऐवज असे म्हणतात. या व्याख्येमध्ये चलनक्षम दस्तऐवजाचा जो काही अर्थ आहे तो असा दिलेला आहे की एक असं पत्रक आहे, असं एक पत्रक आहे की एक व्यक्ती ते पत्रक घेऊन येणाऱ्यास किंवा तो जो आदेश देईल त्या व्यक्तीला रक्कम देण्याचा आदेश देत असते. म्हणजे खऱ्या अर्थाने याच्यामध्ये मुख्य दोन पार्टी येतात. एक पार्टी अशा प्रकारे चलनक्षम दस्तऐवज देणारे असते आणि दुसरी पार्टी असते ती म्हणजे चलनक्षम दस्तऐवज स्वीकारणारी म्हणजे घेणारी असते. चलनक्षम दस्तऐवज देणारी एक पार्टी असते तर घेणारी दुसरी पार्टी असते. म्हणजे चेक देणारा एक व्यक्ती असतो तर चेक घेणारा दुसरा व्यक्ती असतो. अर्थातच चेक देणारा जो कोणी व्यक्ती असेल तो बँकेला आदेश देतो. बँकेला काय आदेश देतो की हा चेक घेऊन येणाऱ्या व्यक्तीस माझ्या खात्यातून रक्कम पे करा. याला म्हणायचं चलनक्षम दस्तऐवज. दुसरी एक व्याख्या चलनक्षम दस्तऐवजाची या ठिकाणी दिलेली आहे ती म्हणजे चलनक्षम दस्तऐवज म्हणजे असे साधन की ज्यामध्ये नमूद केलेली मालमत्ता निर्दोष म्हणून संपादित केली जाते आणि आर्थिक व्यवहाराची पूर्तता होते. म्हणजे निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट एक असं दस्तऐवज आहे की किंवा असं एक साधन आहे की ज्यामध्ये नमूद केलेली मालमत्ता म्हणजे त्याच्यामध्ये लिहिलेली जी काही अमाऊंट आहे किंवा मालमत्ता आहे ती निर्दोष म्हणून संपादित केली जाते. म्हणजे सदोष म्हणून संपादित केली जात नाही तर निर्दोष म्हणून संपादित केली जाते आणि आर्थिक व्यवहाराची पूर्तता होते. मला वाटतं तुमच्या लक्षामध्ये आलं असेल चलनक्षम दस्तऐवज म्हणजे काय. मित्र हो, प्रत्यक्षात आपण आता चलनक्षम दस्तऐवज म्हणजे काय हे समजून घेतल्यानंतर तुम्हाला आत्तापर्यंत चलनक्षम दस्तऐवजाचा जो अर्थ तुम्हाला सांगितला किंवा तुम्हाला जो या चलनक्षम दस्तऐवजाचा मिनिंग समजला आहे त्यावरून चलनक्षम दस्तऐवजाची जी काही वैशिष्ट्ये निष्पन्न होतात किंवा दिसून येतात किंवा स्पष्ट होतात ते आपण समजून घेऊया. चलनक्षम दस्तऐवजाचं पहिलं वैशिष्ट्य या ठिकाणी दिलेलं आहे ते म्हणजे सहज हस्तांतरणीय. म्हणजे चलनक्षम दस्तऐवज हा सहज हस्तांतरणीय दस्तऐवज असतो. हस्तांतरणीयता म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे सहजपणे जातो. जसं की पैशाची नोट, 100 रुपयाची नोट मी तुम्हाला दिली तर तीच नोट तुम्ही तुमच्या मित्राला देता आणि तीच नोट तुमचा मित्र पुढच्या पार्टीला देतो. अशा प्रकारे पैशाची ती नोट हस्तांतरणीय आहे. त्याप्रमाणेच हा जो काही चलनक्षम दस्तऐवज आहे, उदाहरणार्थ चेक. खरं तर चलनक्षम दस्तऐवजाची तीन साधनं आहेत की जे तुमच्या सिलेबसमध्ये आहेत. एक म्हणजे चेक, दुसरं म्हणजे वचनचिठ्ठी आणि तिसरं म्हणजे हुंडी. ते आपण पुढे डिटेलमध्ये त्याचे असणारे जे काही मिनिंग आहे ते आपण समजून घेणारच आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हा सर्वांना या तीन साधनापैकी जे महत्त्वाचं साधन किंवा तुम्हा सर्वांना माहीत असलेलं जे साधन आहे ते म्हणजे चेक, धनादेश. मित्र हो, हा धनादेश हस्तांतरणीय असतो, पैशाच्या नोटीप्रमाणे हस्तांतरणीय असतो. म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला किंवा दुसऱ्या व्यक्तीकडून तिसऱ्या व्यक्तीला देता येतो. तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला चेक देऊ शकतो, पण दुसरा व्यक्ती तो चेक पैशाच्या नोटीप्रमाणे तिसऱ्या व्यक्तीला कसं काय देऊ शकतो? त्यासाठी एन्डॉर्समेंट करावं लागतं, त्यासाठी पृष्ठांकन करावं लागतं. अर्थातच तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असेल की पृष्ठांकन म्हणजे काय, ते पुढे आपल्याला स्पेसिफिक चॅप्टरमध्ये आहे, ते आपण समजून ज्या त्यावेळी घेणारच आहोत. चलनक्षम दस्तऐवजाचे अत्यंत महत्त्वाचे आणि मूलभूत वैशिष्ट्ये म्हणजे दस्तऐवजाची सहज व सुलभ हस्तांतरणीयता. म्हणजे हा दस्तऐवज सहजपणे आणि सुलभपणे हस्तांतरणीय असतो. याचा अर्थ दस्तऐवजाची मालकी एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे केवळ सोपवणुकीतून किंवा पृष्ठांकन याच्या सहाय्याने घडून येते. म्हणजे जर सोपवणुकीतून म्हणजे काय, तर मी तुम्हाला तो दस्तऐवज दिला म्हणजे तुमच्याकडं सोपवला तर मालकी कोणाकडे झाली, तुमच्याकडे झाली. किंवा त्याचं एन्डॉर्समेंट करून तुमच्याकडे दिला तर मालकी तुमची झाली. चलनक्षम दस्तऐवज वाहक देय असल्यास किंवा दुसऱ्या व्यक्तीकडे सोपवल्यास मालकीचे हस्तांतरण होते, तर आदेशानुसार देय असल्यास पृष्ठांकनाच्या सहाय्याने विशिष्ट व्यक्तीस नमूद केलेली रक्कम देय होते. एकंदरीत यालाच म्हणतात चलनक्षम दस्तऐवज कसा आहे, हस्तांतरणीय आहे. आणि हे जे काही हस्तांतरण आहे ते कसं होतं, तर सहजगत्या होऊन जातं. याचं एक दुसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे मूल्यसंचय. मूल्यसंचय म्हणजे एक प्रकारे मूल्य साठवून ठेवणारा हा दस्तऐवज आहे. चलनक्षम दस्तऐवज दीर्घकाळ मूल्य संचय करणारा आणि प्राप्तकर्त्यास मूल्याचे प्रदान करणारा असतो.
दस्तऐवजावर नमूद केलेली रक्कम प्राप्तकर्त्यास संपूर्णपणे मिळणे आवश्यक असते आणि म्हणूनच चलनक्षम दस्तऐवज मूल्यसंचय टिकवून ठेवणारा असला पाहिजे. मित्र हो, आपण जसं की मूल्यसंचय करतो म्हणजे पैसा साठवून ठेवतो, त्याप्रमाणे हे दस्तऐवज असे आहेत की जे मूल्यसंचय घडवून आणत असतात आणि म्हणून त्याचं वैशिष्ट्य आहे की चलनक्षम दस्तऐवज हा मूल्यसंचय करणारा असतो. मित्र हो, एक तिसरं वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे चांगला हक्क. चलनक्षम दस्तऐवज प्राप्तकर्त्यास निरपवाद चांगला हक्क. आता निरपवाद चांगला हक्क, चांगला हक्क मीन्स गुड टायटल देतो. चलनक्षम दस्तऐवज हा दोषरहित आणि वाहक अथवा आदेशित व्यक्तीला नमूद केलेल्या रकमेची संपूर्ण मालकी प्रदान करणारा असतो. म्हणजे याचा अर्थ मी जर तुम्हाला 1 लाख रुपये रकमेचा चेक दिला तर तो चेक कसा असतो? दोषरहित असतो. म्हणजे याचा अर्थ निर्दोष असतो आणि तुम्हाला त्याची रक्कम प्राप्त करून देणारा असतो, कारण त्याची मालकी ही तुमच्याकडे संपूर्णपणे आलेली असते. म्हणून या चलनक्षम दस्तऐवजाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे चलनक्षम दस्तऐवजामध्ये एक चांगला हक्क असतो, निर्दोष हक्क असतो. मित्र हो, एक पुढचं वैशिष्ट्य आहे आणि ते म्हणजे कायद्याचे पाठबळ. वाहक अथवा पृष्ठांकनाने आदेशित व्यक्ती चलनक्षम दस्तऐवजाची कायदेशीर मालक असते. दस्तऐवजावर नमूद केलेली रक्कम मिळण्यास तो संबंधित व्यक्ती पात्र असतो. चलनक्षम दस्तऐवज धारकास पैसे देण्यास जबाबदार असणाऱ्या पक्षाकडून दस्तऐवजाचे पैसे वसूल करण्याचा कायदेशीर अधिकार असतो. चलनक्षम दस्तऐवजाला कायदेशीर पाठबळ असते. म्हणजे मित्रांनो, मी तुम्हाला आता म्हटलं की मी तुम्हाला 1 लाख रुपये रकमेचा चेक दिला तर साहजिकच कायद्यानुसार तुम्हाला त्या संबंधित चेकवर जी काही रक्कम लिहिली गेली आहे ती मिळवण्याचा तुम्हाला 100% अधिकार आहे. कायद्यानुसार हा अधिकार आहे, कारण चेक हा कसा आहे? वाहकदेयी आहे. म्हणजे याचा अर्थ ज्याच्याकडे हा चेक दिलेला आहे त्याला तो पैसे मिळवून देत असतो. एकंदरीत तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की कायद्यानुसार तुम्हाला त्याची मालकी प्राप्त झालेली असते. मी तुम्हाला चेक देतो म्हणजे कायद्यानुसार तुम्ही त्याचे धारण करता आहात, तुम्ही त्याचे मालक आहात. आणि साहजिकच जर त्या चलनक्षम दस्तऐवजाचा मालक तुम्ही असाल, मालकी तुमच्याकडे जर असेल तर साहजिकच आहे की त्याची रक्कम मिळवण्याचा अधिकार हा केवळ तुम्हालाच आहे. कायद्यानुसार संबंधित चलनक्षम दस्तऐवजावर असणारी जी काही रक्कम आहे, जे काही मूल्य आहे ते प्राप्त करण्याचा अधिकार हा तुम्हालाच आहे. एकंदरीत हा जो काही अधिकार मिळतोय तो अधिकार कसा मिळतोय? कायद्यानुसार मिळत आहे. या चलनक्षम दस्तऐवजाचं पुढचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे चलनक्षम दस्तऐवजामध्ये काही बाबी नमूद केलेल्या असतात. कायद्यातील कलम 118. आता चलनक्षम दस्तऐवज कायदा हा कधीच आहे तर 1881चा आहे. इथं म्हटलेलं आहे चलनक्षम दस्तऐवज कायद्यातील कलम 118 आणि कलम 119. मग चलनक्षम दस्तऐवज कायदा हा कधीच आहे तर 1881, 1881, 1881, 1881, Negotiable Instrument Act 1881. आता यातील कलम 118 आणि कलम 119मध्ये दस्तऐवज चलनक्षम होण्यासाठी आवश्यक बाबी नमूद केलेल्या आहेत. चलनक्षम दस्तऐवज होण्यासाठी म्हणजे त्याला चलनक्षम दस्तऐवज म्हटलं गेलं पाहिजे किंवा चलनक्षम दस्तऐवजाचं पूर्णतः स्वरूप आलं गेलं पाहिजे. अर्थातच चलनक्षम दस्तऐवजाला किंवा त्या डॉक्युमेंट्सला चलनक्षम म्हणून जर स्वरूप यावयाचं असेल तर काय असलं गेलं पाहिजे? तर नंबर 1 आहे दस्तऐवज चेक, हुंडी किंवा वचनपत्र आहे याचा बोध चलनक्षम दस्तऐवजावरून होणे आवश्यक आहे. म्हणजे याचा अर्थ त्या चलनक्षम दस्तऐवज, उदाहरणार्थ चेक असेल तर चेकचं स्वरूप आलं गेलं पाहिजे, त्याचा बोध झाला गेला पाहिजे हा चेक आहे. किंवा हुंडी असेल तर त्या दस्तऐवजावर ज्या काही गोष्टी लिहिलेल्या आहेत, नमूद केलेल्या आहेत, त्यावरून बोध झाला गेला पाहिजे की ही हुंडी आहे. किंवा जर वचनपत्र किंवा वचनचिठ्ठी असेल तर त्यावर लिहिलेल्या गोष्टीवरून एक बोध झाला गेला पाहिजे किंवा मिनिंग निघाला गेला पाहिजे. बोध म्हणजे काय की त्याचा मिनिंग निघाला गेला पाहिजे की ही वचनचिठ्ठी आहे. एकंदरीत त्या दस्तऐवजावरून निष्पन्न झालं गेलं पाहिजे, मिनिंग निघाला गेला पाहिजे, बोध झाला गेला पाहिजे की हे काय चलनक्षम दस्तऐवज आहे. आवश्यक बाबी पुढच्या अजून दोन आहेत, त्या म्हणजे नंबर पुढचा आहे तो म्हणजे चलनक्षम दस्तऐवजावर वचनदाता. वचनदाता म्हणजे वचन देणारा. आता वचन कोण देतो तर वचन चिठ्ठीमध्ये वचन देत असतो, याला मेकर असं म्हणतात. नंबर 2 आहे तो म्हणजे आदेशक. आदेशक म्हणजे ड्रॉवर, जो आदेश देत असतो. मी तुम्हाला चेक दिला तर मी काय करतो, बँकेला आदेश देतो. बँकेला काय आदेश देतो तर हा चेक घेऊन येणाऱ्या व्यक्तीला माझ्या खात्यातून संबंधित चेकवर जी काही रक्कम लिहिली आहे ती रक्कम पे करा, याला आदेशक म्हणतात. म्हणजे आदेश देणारा आदेशक. आणि आज्ञार्थी म्हणजे आज्ञा स्वीकारणारा. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक हा विद्यार्थ्याला आज्ञा देतो म्हणजे आदेश देतो एक प्रकारचा, आणि तो आदेश स्वीकारण्याचं काम कोण करतो? आज्ञार्थी. आज्ञार्थी म्हणजे आज्ञा स्वीकारणारा, तो म्हणजे विद्यार्थी. लक्षामध्ये आला असेल आज्ञार्थी. आज्ञार्थी म्हणजे ड्रॉवी.
इथं आज्ञार्थी म्हणजे विद्यार्थी नाही, चलनक्षम दस्तऐवजाचा आज्ञार्थी म्हणजे काय, ज्यांनी आदेश दिला आहे तो आदेश स्वीकारणारा व्यक्ती किंवा स्वीकारणारी पार्टी. पुढचं आहे ते म्हणजे प्राप्तकर्ता. प्राप्तकर्ता म्हणजे चलनक्षम दस्तऐवजामध्ये जी रक्कम लिहिली गेली आहे ती रक्कम स्वीकारणारा, रक्कम प्राप्त करणारा प्राप्तकर्ता. आणि पुढचं आहे म्हणजे धारक. धारक म्हणजे होल्डर, म्हणजे ज्याच्याजवळ हा चलनक्षम दस्तऐवज आहे असा व्यक्ती किंवा अशी पार्टी म्हणजे धारक. धारक म्हणजे धारणकर्ता, धारण करणारा, ज्याच्याजवळ हा चलनक्षम दस्तऐवज आहे अशा व्यक्तीला धारक असं म्हटलं जातं, होल्डर असं म्हटलं जातं. इत्यादी संबंधीचा स्पष्ट उल्लेख आवश्यक तिथे असला पाहिजे. म्हणजे चलनक्षम दस्तऐवजावर उल्लेख असला पाहिजे कशाचा, वचनदात्याचा किंवा आदेशकाचा, आज्ञार्थीचा, प्राप्तकर्त्याचा किंवा धारणकर्त्याचा उल्लेख असला पाहिजे. आवश्यक भाग तिसरी आणि सर्वात शेवटची आहे ते म्हणजे चलनक्षम दस्तऐवजावर दिनांक म्हणजे तारीख असली गेली पाहिजे. जी काही रक्कम लिहिली गेली आहे ती अंकी आणि अक्षरे लिहिली गेली पाहिजे. नंतर वाहक किंवा प्राप्तकर्त्याचे नाव त्याच्यावर असले गेले पाहिजे. वाहक किंवा प्राप्तकर्ता म्हणजे त्या संबंधित दस्तऐवजामधील रक्कम कोणाला प्राप्त होणार आहे त्या व्यक्तीचं नाव त्याच्यावर असलं गेलं पाहिजे. पृष्ठांकन म्हणजे संबंधित एक व्यक्ती त्यावर स्वतःची मालकी नष्ट करतोय आणि दुसऱ्याची मालकी निर्माण करतोय, याला पृष्ठांकन असं म्हणतात खरं तर. म्हणजे संबंधित चलनक्षम दस्तऐवजाचं हस्तांतरण करण्यासाठी पृष्ठांकन म्हणजे एन्डॉर्समेंट केलं जातं, त्याचाही उल्लेख त्याच्यावर असला गेला पाहिजे. अशा प्रकारे चलनक्षम दस्तऐवजावर महत्त्वाच्या बाबी दिसून आल्या गेल्या पाहिजेत. आणि या चलनक्षम दस्तऐवजाचं जे काही इतर वैशिष्ट्य आहेत त्या इतर वैशिष्ट्यामध्ये नंबर 1 आहे तो म्हणजे कोणताही चलनक्षम दस्तऐवज हा लेखी असला पाहिजे. साहजिकच विद्यार्थी मित्रांनो, कुठलेही चलनक्षम दस्तऐवज हे तोंडी का नसतात, लेखी का असतात? कारण तोंडी व्यवहाराला किंमत नसते. भविष्यकाळामध्ये तोंडी व्यवहार झाला आहे हा दिसून येत नाही, तो सिद्ध होत नाही आणि त्यामुळं लिखित गोष्ट असली गेली पाहिजे. आणि लिखित गोष्ट म्हणजेच काय, तो तर एक प्रकारचं चलनक्षम दस्तऐवज आहे. म्हणजे चलनक्षम दस्तऐवज हा लेखी असला गेला पाहिजे. दुसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे चलनक्षम पत्रकामध्ये पैसे देण्याचे वचन किंवा आदेश दिलेला असतो. म्हणजे याचा अर्थ चलनक्षम पत्रकामध्ये वचन चिठ्ठी असेल तर त्याच्यामध्ये वचन असतं आणि जर हुंडी किंवा चेक जर असेल तर त्याच्यामध्ये काय असतो, आदेश असतो. पुढचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे पैसे देण्याचा आदेश किंवा वचन विना अट असते. म्हणजे जर वचन चिठ्ठीमध्ये वचन असेल तर ते दिले गेलेलं वचन हे कसं असतं, कंडिशनेबल नसतं, म्हणजे कंडिशन त्याच्यामध्ये लादलेली नसते, त्याच्यामध्ये अट लादलेली नसते. किंवा चेकमध्ये किंवा हुंडीमध्ये जो काही आदेश आहे हा असलेला आदेश हा कसा आदेश आहे तर कंडिशन नसलेला आदेश आहे, विना अट आदेश आहे, म्हणजे कुठलीही अट त्याच्यामध्ये लादलेली नसते. जर वचनचिठ्ठीमध्ये किंवा हुंडीमध्ये किंवा चेकमध्ये जर अट लादलेली असेल तर विद्यार्थी मित्रांनो तो चलनक्षम दस्तऐवज ठरू शकणार नाही. उदाहरणार्थ पहा, जर समजा मी तुम्हाला 1 लाख रुपये रकमेचा चेक दिला आणि त्याच्यावर जर लिहिलं की मला जर तुम्ही 1 एकर नावावर केले तर ही रक्कम तुम्हाला प्राप्त व्हावी, म्हणजे ही एक अट झालेली आहे, तर साहजिकच आहे त्याला चेक म्हणता येईल का? चेक म्हणता येणार नाही. तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. पुढचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे चलनक्षम पत्रकातील रक्कम निश्चित निर्देशित असते. म्हणजे चलनक्षम दस्तऐवजामध्ये लिहिली गेलेली जी काही रक्कम आहे ती निश्चित आहे. विद्यार्थी मित्रांनो, निश्चित म्हणजे काय, 1 लाख रुपये तर 1 लाख रुपयेच, त्यामध्ये असं नसतं 1 ते 2 लाख रुपये द्यावेत. म्हणजे चेकमध्ये मी असं लिहिलेलं असतं का की 1 ते 2 लाख रुपयेचा चेक असा आहे का? असं नसतं. आपण एखाद्याला विचारतो, अरे टायमिंग किती झालं ते सांग, तो काय सांगतो, 2 1.75 झालेत किंवा 2 2.25 झालेत का, 2 झाले, 2 वाजलेत का 2.25 वाजलेत, हे निश्चित आहे का? नाही आहे. निश्चित म्हणजे काय, एक्झॅक्ट टायमिंग की 2च वाजलेत किंवा 2.25च वाजलेत. तसं चलनक्षम दस्तऐवजामध्ये लिहिलेली जी काही रक्कम आहे ती निश्चित आहे. 1 लाख का 1.25 लाख तर 1 लाखच किंवा 1.25 लाखच, जी काही रक्कम आहे ती निश्चित लिहिलेली असते. पुढचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे चलनक्षम पत्रकावर ते देणाऱ्याची सही असते. म्हणजे चलनक्षम दस्तऐवज ज्यांनी निर्माण केलेला आहे, म्हणजे चलनक्षम दस्तऐवजाचा जो कोणी निर्माता आहे या निर्मात्याने काय केलेलं असतं, त्याच्यावर सही केलेली असते. विद्यार्थी मित्रांनो, एक साधी गोष्ट आहे, जर मी तुम्हाला चेक दिला पण त्या चेकवर मी जर सही केली नसेल तर विद्यार्थी मित्रांनो तो चेक प्रत्यक्षात मी दिला हे निष्पन्न होणार नाही. एखाद्या वेळेस त्याचा अर्थ असा पण होईल की माझा चेक तुम्हाला सापडला, ब्लँक चेक तुम्हाला सापडला, तुम्ही लिहिला आणि तुम्ही तो बँकेमध्ये सबमिट केला, कारण त्याच्यावर माझी साईन नाही आहे. आणि म्हणून चलनक्षम दस्तऐवजाचा जो कोणी निर्माता आहे तर त्या निर्मात्याची सही त्याच्यावर असणं आवश्यक आहे. जर त्याच्यावर निर्मात्याची सही असेल तरच तो चलनक्षम दस्तऐवज त्या संबंधित निर्मात्याने दिला आहे हे सिद्ध होईल, अदरवाईज सिद्ध होणार नाही. आणि शेवटचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे चलनक्षम पत्रकाची रक्कम फक्त रोख स्वरूपातच दिली जाते. मित्र हो, चलनक्षम दस्तऐवजाची जी काय रक्कम आहे ते उधारीवर नाही आहे. बँक असं म्हणत नाही, तुम्ही बँकेमध्ये चेक सबमिट केल्यानंतर बँक असं म्हणत नाही की आमच्याकडे पैसे नाहीत, असं करूया तुम्हाला मी पुढच्या 6 महिन्यामध्ये याची रक्कम देऊया, असं बँक कदापि म्हणू शकत नाही. तसंच इतर वचनचिठ्ठी किंवा हुंडीच्या बाबतीमध्ये आहे. म्हणजे याचा अर्थ चलनक्षम पत्रकाची रक्कम फक्त रोख स्वरूपातच दिली जाते.
मित्र हो, अशा प्रकारे आपण या आजच्या लेक्चरमध्ये चलनक्षम दस्तऐवज म्हणजे काय आणि चलनक्षम दस्तऐवजाची वैशिष्ट्ये आपण समजून घेतली. थोडक्यामध्ये सांगायचं म्हणजे चलनक्षम दस्तऐवज म्हणजे असा दस्तऐवज की जो पैसा नसतो, मात्र पैशाचे कार्य करतो, म्हणून त्याला चलनक्षम दस्तऐवज म्हणतात. म्हणजे दस्तऐवज म्हणजे डॉक्युमेंट्स. या डॉक्युमेंट्सला स्वरूप कशाचं आलेलं असतं? चलनाचं आलेलं असतं. म्हणून त्याला चलनक्षम म्हटलं जातं. याची वैशिष्ट्ये आपण पाहिली. कोणती पाहिली? तर चलनक्षम दस्तऐवज हा सहज हस्तांतरणीय असतो, मूल्य संचय घडवून आणणारा असतो, चांगला हक्क मिळवून देणार असतो. यातून कायद्याचे पाठबळ मिळते. चलनक्षम दस्तऐवजामध्ये काही बाबी असतात, त्या बाबी आपण पाहिल्या की यातून बोध झाला गेला पाहिजे की हे चलनक्षम दस्तऐवज आहे. नंतर इतर वैशिष्ट्ये आपण पाहिली की लेखी दस्तऐवज असला गेला पाहिजे, वचन किंवा आदेश दिलेला असतो, पैसे देण्याचा आदेश दिलेला असतो किंवा पैसे देण्याचं वचन दिलेलं असतं. नंतर पैसे देण्याचा आदेश किंवा वचन हे विना अट असतं, त्याच्यामध्ये जी लिहिलेली रक्कम आहे ती निश्चित रक्कम असते. नंतर जे चलनक्षम दस्तऐवज दिलं आहे त्या देणाऱ्याची सही त्याच्यावर असणं गरजेचं असतं आणि चलनक्षम पत्रकाची रक्कम ही रोख स्वरूपातच दिली जाते. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोप्या शब्दामध्ये चलनक्षम दस्तऐवज म्हणजे काय आणि चलनक्षम दस्तऐवजाची वैशिष्ट्ये समजून सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं आपणा सर्वांना हा जो काही कंटेंट्स आहे, हा जो काही टॉपिक आहे तो पूर्णतः समजलेला असावा. अर्थातच विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया नेक्स्ट लेक्चरला. धन्यवाद.